मित्रांनो, star pravah वाहिनीवर लवकरच तीन नवीन मालिका सुरू होणार आहेत. त्यामध्ये वचन दिले तू मला, मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले आणि tujhya sobatine या मालिकांचा समावेश आहे. त्यामुळे कोणत्या तीन मालिका बंद होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत तर काही गाजलेल्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. काही दिवसांपूर्वी स्टार प्रवाहने वचन दिले तू मला या मालिकेची घोषणा केली होती. त्यासाठी चांगली सुरू असलेली लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. वचन दिले तू मला या मालिकेत आई कुठे काय करते फेम मिलिंद गवळी हे विलनची भूमिका साकारणार आहेत, तर त्यांच्यासोबत अनुष्का सरकटे आणि इंद्रनील कामत हे मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. ही मालिका पंधरा डिसेंबरपासून रात्री साडेनऊ वाजता दाखवण्यात येणार आहे. अशातच स्टार प्रवाहने आणखी एका मालिकेची घोषणा केली आहे. tujhya sobatine असं या मालिकेचं नाव असून यात प्रेक्षकांची आवडती खलनायिका शालिनी परत येत आहे. या नव्या मालिकेसाठी कदाचित स्टार प्रवाहची मुरांबा ही मालिका निरोप घेण्याची शक्यता आहे. या मालिकेचा शेवट रमा आणि अक्षय यांच्या लग्नाने होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही मालिका आता निरोप घेऊ शकते असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. अशातच आता मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेला वाहिनीने साडेसातचा स्लॉट दिला आहे. सध्या या वेळेला gharoghari matichya chuli ही मालिका प्रसारित केली जाते. ही मालिका टी आर पीमध्ये सुद्धा आघाडीवर आहे, पण मालिका सध्या फ्लॅशबॅकमध्ये सुरू आहे. आता नवीन मालिका सुरू झाल्यावर gharoghari matichya chuli ही मालिका बंद होणार का की या serialची वेळ बदलली जाणार हे लवकरच स्पष्ट होईल. यावर वाहिनीने अधिकृतरित्या कोणतीही घोषणा केलेली नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.